कुंभमेळ्याची कामे वेळेत पूर्ण करा, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचे निर्देश. नाशिक रथ आगामी काळात नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणारा कुंभमेळा सुरक्षित, स्वच्छ आणि पर्यावरणपूरक होण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी योग्य नियोजन करावे, तसेच कुंभमेळ्यानिमित्त होणारी सर्व कामे वेळेत पूर्ण करावीत, असे निर्देश जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आयोजित बैठकीत कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. यावेळी आमदार देवयानी फरांदे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषद सीईओ आशिमा मित्तल यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत बोलताना मंत्री महाजन म्हणाले, प्रयागराजमध्ये नुकताच पार पडलेला कुंभमेळा अतिशय यशस्वी झाला. त्याच धर्तीवर नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणारा कुंभमेळाही भाविकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत नियोजित आणि प्रभावी पद्धतीने पार पाडावा. त्यासाठी विविध विभागांनी एकमेकांमध्ये समन्वय ठेवत कामांना वेग द्यावा. बैठकीत मंत्री महाजन यांनी महानगरपालिका, त्र्यंबकेश्वर महानगरपालिका, पोलीस दल, सार्वजनिक बांधकाम विभाग आदींच्या कामांचा आढावा घेतलाय. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम आणि जिल्हाधिकारी शर्मा यांनी कुंभमेळ्यासाठी सुरू असलेल्या कामांची माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.